नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024, वार गुरुवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
ब्रेक नंतर बघूया सविस्तर बातम्या. गरम तवावर बसून आधी लोकांची दिशाभूल करणाऱ्या भोंदू बाबानेच एका पीडित महिलेसोबत अश्लील कृत्य केल्याचा खळबळजनक प्रकार 25 जानेवारीला उघडकीस येताच मार्डी येथील गुरुदास भोंदू बाबाने तात्काळ पळ काढला. पोलीस बाबांचा सर्वत्र शोध घेत आहे. अशातच आता त्याच महिलेने ग्रामीण पोलीस अधीक्षकाकडे धाव घेऊन तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. यावेळी पीडित महिलेने प्रसार माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. amravati जिल्ह्यातील मार्डी येथील गुरुदास बाबा उर्फ सुनील कावलकर या तवेवाल्या बाबाने एका महिलेला तिच्या पतीची तब्येत बरी करून देतो म्हणून पीडित महिलेला 3 महिने मार्डी येथील आश्रममध्ये ठेवून तिच्यावर बलात्कार केला. या संदर्भात 25 तारखेला पीडित महिलेने बलात्काराची तक्रार केल्यानंतर बाबा आश्रम सोडून फरार झाला. तर 8 दिवस उलटूनही सुनील कावलकर या बाबाला अटक करण्यात पोलिसांना यश आलं नाही. त्यामुळे आज पीडित महिलेनं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांची भेट घेत बाबाला अटक करण्याची मागणी केली. तर यावेळी पीडित महिलेने माध्यमांसमोर एक प्रतिक्रिया देत माझा अश्लील व्हिडिओ बाबाने बनवला व सांगितले तर जीवे मारण्याची धमकी दिली. माझ्यावर बाबाने अत्याचार केला, त्यामुळे तातडीने सुनील कावलकर या भोंदू बाबाला तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी केली.
मैं अपनी सहेली के थ्रू आश्रम गई, मेरे को वहाँ रखा पूजा पाठ के लिए, मेरे को पूर्णिमा के दिन बुलाया जाता था और मेरा यौन शोषण किया उन लोगों ने। 3 महीने तक मेरी वीडियो बना के मेरे को ब्लैकमेल किया, मेरे को घर से बाहर नहीं निकलने दिया। मैं निकलने की कोशिश भी करती थी तो मेरे बच्चों को मारपीट और मेरे को धमकी देते थे जान से मारने की। आश्वासन ये दिया था आपके पति की तबीयत सही हो जाएगी, आपका सब कुछ सुधर जाएगा तो ठीक है, नहीं तो मैं आपसे शादी करूँगा। 25 तारीख को दिया।
अभी जो पुलिस
ने अभी कोई भी कार्रवाई नहीं करी है और बाबा को ढूंढने में अभी कोई भी रिस्पॉन्स नहीं मिला मेरे को। 2023 मार्च से जाना मेरा स्टार्ट था, लेकिन मार्डी में आना मेरा मई में स्टार्ट हुआ और उस वजह से मैं मार्डी में कंटिन्यू 6 महीने रही भी हूँ। अच्छा हो जाएगा तो ठीक है, नहीं तो मैं शादी करूँगा। और शादी तो कुछ नहीं, फिर उसके बाद मेरे को निकलना था वहाँ से। मेरा वीडियो बना के मेरे को ब्लैकमेल किया, 3 महीने वहाँ रखा कंटिन्यू। और फिर जैसे मैं निकलने की कोशिश करती थी तो मेरे बच्ची को धमकाते थे और मुझे धमकाते थे, जान से मारने धमकी दी गई।
amravati मनपा क्षेत्रात मनपा वतीने अनेक वर्षांपासून हजारो महिला कामगार स्वच्छता अभियानात रोजंदारी काम करीत असताना अचानक कामावरून काढल्याने हजारो महिला कामगारांनी आपला संताप व्यक्त केला. रामपुरी कॅम्पसह राजापेठ मनपा झोन कार्यालयासमोर ठिय्या देऊन घोषणाबाजी करण्यात आली. amravati महानगरपालिका अंतर्गत शहरातील स्वच्छता अभियान महिला कामगारांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले. शहर स्वच्छ ठेवण्यासाठी अनेक वर्षांपासून मनपा कंत्राटदारांनी अनेक महिलांना कामावर सामावून घेतले. शहरातील रस्ते असो, बगीचा असो किंवा विविध धार्मिक स्थळ जवळ रस्त्यावर स्वच्छता अभियानात महिला कामगार आपले कर्तव्य बजावित असतात. मात्र आता कंत्राटदारांनी अचानक स्वच्छता महिला कामगारांना कामावरून कमी केल्याने amravati शहरात हजारो महिला कामगारांनी प्रत्येक मनपा झोन समोर आपला संताप व्यक्त केला. 1 फेब्रुवारीला सकाळी आपापले काम बंद आंदोलन पुकारून सर्व झोन अंतर्गत महिला कामगारांनी झोन कार्यालयासमोर सकाळी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. एक महिला कामगाराचा जत्था रामपुरी कॅम्प मनपा झोन कार्यालयासमोर दाखल झाला, तर दुसरीकडे राजापेठ मनपा झोन अंतर्गत काम करणाऱ्या शेकडो महिलांनी झोन कार्यालयासमोर ठिय्या दिला. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही सर्व महिला 20 रुपये रोजाने कामाला सुरुवात करून आमच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह करीत आहे. आता अचानक सर्व महिलांना कामावरून कमी करण्यात आल्याने आमच्यावर उपासमारीची वेळ आल्याचा संताप महिलांनी आमच्या सिटी न्यूजकडे व्यक्त केला.
गीता दीपक करोशिया, 18 साल से यही ठेके में हम काम कर रहे हैं और क्या बोलते हम कहाँ जाएंगे अब काम पे? ये बोल रहे हैं हमको बंद करने की, अब हम किधर लगेंगे? 20 रुपए रोज से हमारा काम चालू थे।
आज 17-18 सालों से हम लोग बाया सभी सभी जने हैं, हमारी माँ बहने, बाल बच्चे, छोटे छोटे
सब छोटे छोटे बच्चे, हमको किसी का सहारा नहीं है, घर में किसी को नौकरी नहीं है।
किसी को भी काम पे लगाने के लिए लोग मना कर रहे हैं। इसी के भरोसे सबका है घर.
अब ये बोलते क्या बाया लगाते नहीं, ऐसा ठेके में आर्डर नहीं है। आदमियों का आर्डर है, बायों का आर्डर नहीं है क्या?
ये
नहीं तो शुरू से फिर बाया नहीं लगाना था.
लात क्यों मार रहे? 20 रुपए रोज से काम कर रहे हैं.
हम हमारा कहीं भी देखते थे.
ये साहब लोग पहले हम चुप चुप।
चाय पीने जा रहे हो?
ये सभी बीट की बाया बैठी है हमारे साथ।
ले देऊ क्या? दे दू?
हम लोग अभी कहाँ जाना, हमने हमारा निर्णय कीजिए। हमारी सबकी आप लोगों से, आपसे सबसे विनती है कि हम लोगों का निर्णय करो जल्द से जल्द।
तर दुसरीकडे रस्त्यावर स्वच्छता करण्यासाठी कंत्राट बंद करण्यात आला. फक्त नाली स्वच्छता करण्याचा कंत्राट मनपा प्रशासनाने दिल्याने हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
तो इनकी समस्या है भाई, लगाओ करके काम पे, अपने इसमें झाड़ू का काम है नहीं। अब जैसे अपने को लगेगा आगे समझो महानगर पालिका बोलेंगे कि भाई तुम्हें लगाना पड़ता, अपने आदेश देंगे तो अपन आगे करेंगे। झाड़ने का काम अभी मनपा करेंगे खुद, जो परमानेंट कामगार है वो करने वाले हैं। और अपने को मनपा बोलती है बाद में कि भाई आपको करना है और लिख के आदेश देंगे तो अपन करेंगे।
अचानक मनपा विभागातील कंत्राटदारी स्वच्छता महिला कामगारांना कामावरून कमी करण्यात आल्याने आता शहरातील स्वच्छता अभियानावर नक्कीच परिणाम जाणवण्याची दाट शक्यता दिसून येणार आहे. amravati मनपा क्षेत्रातील सर्व झोन कार्यालयाअंतर्गत असलेल्या स्वच्छता कंत्राट संपला असताना 1 फेब्रुवारीला नवीन कंत्राटदाराला मिळालेल्या कंत्राटदारांनी उपलब्ध करण्यात आलेल्या सर्व साहित्याची स्वास्थ्य निरीक्षकांनी तपासणी केली. झोनमध्ये किती कामगार साहित्य, कोणती वाहने किती याबाबत दिलेल्या निवेदनानुसार पूर्तता केली का याची सुद्धा पाहणी करण्यात आली. amravati महानगरपालिका झोन क्रमांक 4 बडनेरा येथे साफसफाई कंत्राटाची मुदत संपल्यानंतर 1 फेब्रुवारीपासून नवीन संस्थेच्या कंत्राटाला सुरुवात झाली आहे आणि या कंत्राटातील साफसफाई दरम्यान लागणाऱ्या साहित्य व मनुष्यबळ संख्या तपासणी बडनेरा झोन क्रमांक 4 कार्यालयाच्या प्रांगणात वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षकांकडून करण्यात आली. बडनेरा झोन क्रमांक 4 मध्ये 180 कंत्राटी कामगारांच्या माध्यमातून 8 स्वास्थ्य निरीक्षक व 4 जमातदार यांच्या देखरेखीखाली ते काम करण्यात येणार आहे. यामध्ये गोपालनगरात 40, साईनगरात 40, जुनी वस्ती 40 तर मोठा प्रभाग असलेल्या नवी वस्ती परिसरात 60 सफाई कामगारांवर सफाईची जबाबदारी असणार आहे. याकरिता महानगरपालिकेने ठरवून दिलेल्या साहित्यापैकी 24 टिप्पर, 8 3 चारचाकी ऑटो, 20 फॉगिंग मशीन, 4 ग्रास कटर व 4 बायोमॅट्रिक मशीन इत्यादी साहित्याची तपासणी वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षक शारदा गुल्हाने यांनी केली. या संदर्भात आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी कंत्राटदार प्रतिनिधी संजय माहुलकर यांच्याकडून माहिती जाणून घेतली.
येथील साफसफाईच्या कामाची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे. सर्व झोनमध्ये जे टर्म्स अँड कंडिशननुसार शर्ती अटीप्रमाणे जेवढ्या गाड्या आणि साहित्य सांगितलेले आहे ते पूर्णपणे आम्ही आणलेले आहे. ते आज स्वास्थ्य निरीक्षक सर्व प्रभागाचे ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक झोन क्रमांक 4चे यांच्या मार्गदर्शनात, यांच्या उपस्थितीत आणि सर्व कामगाराच्या आणि कंत्राटदारचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत सर्व साहित्याची, गाड्याची पाहणी वगैरे झालेली आहे. कार्यशाळेतून 24च्या 24 गाड्या प्रमाणित करून आणलेल्या आहे, फॉगिंग मशीन आणलेली आहे, जम्बो फॉगिंग आणलेली आहे, सर्व साहित्य आहे, गमबूटपासून हँडग्लोव्सपासून तर सर्व साहित्य आणि त्या पूर्ण सज्ज 160 कामगाराच्या माध्यमातून हे काम आजपासून सुरू झालेलं आहे. याबद्दल मी आपला प्रतिनिधी म्हणून तुम्हाला माहिती देत आहे.
संजय भाऊ, याआधी स्वच्छतेसंदर्भात अनेक नागरिकांच्या तक्रारी होत्या आणि यापुढे याच्या तक्रारी राहतील का? आपण काय आश्वासित करणार बडनेरातील नागरिकांना?
नाही, या अगोदरी अशा ज्या महानगरपालिकेतून ज्या तक्रारी येत होत्या की कोणत्या कोणत्या भागातनी काम होत नाही किंवा काही दुर्मिळ भाग असतो की जिथं कामगार पोहोचू शकत नाही, प्रभागाची रचना आणि प्रभागाच्या 30 ते 35 हजार लोकसंख्येचा प्रभाग आहे आणि त्या प्रभागामध्ये 55 कामगार मागच्या वेळेस होते, त्यावेळेस काही कामगार तिथं पोहोचू शकत नव्हते किंवा काही कंत्राटदारांचेही काही लक्ष दुर्लक्ष झाले असेल किंवा महानगरपालिकेतून 8 ते 10 महिन्यापासून देयक प्रलंबित असल्यामुळे त्यांना त्यांची अडचण निर्माण होत होती, म्हणून असा प्रश्न उपस्थित होत होता. परंतु आज झोनमध्ये जे 160 कामगारांची जे संख्या आहे तर क्लब करून ह्या जिथं तिथं असे असे काही प्रॉब्लेम जाईल तर त्यावेळेस हा क्लबचा क्लब पूर्ण तर पूर्ण तिथंचा कामगार उपस्थित राहून पूर्णतः साफसफाई करून देण्यात येईल. झोनमध्ये अशा प्रकारची अडचण होईल याची आम्ही समोर जाण्यास तयार आहोत.
हे होते कंत्राटदार संजय मावळकर. यांनी अत्यंत माहिती दिलेली आहे आणि त्या कंत्राटासंदर्भात जे काही शंका कुशंका असतील त्याचं सुद्धा निरसन केलेलं आहे. कॅमेरा पर्सन नकुल नाईक सोबत मी मच्छिंद्र भटकर, city_news_amravati.
या प्रसंगी कंत्राटदार अजय जयस्वाल, भुरू मारवे मलिक तसेच वरिष्ठ स्वास्थ्य निरीक्षक शारदा गुल्हाने, स्वास्थ्य निरीक्षक मिथुन उसरे, प्रवीण उसरेसह जमातदार राजू बग्गन, राम समुद्रे, संजय करिहार, प्रमोद उसरे, विशाल कैथरे व सफाई महिला पुरुष कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बडनेरा झोन क्रमांक 4चे कोणतेही वरिष्ठ अधिकारी झळकले नाही. आमचे सिटी न्यूज प्रतिनिधीने अधिक माहिती जाणून घेण्यासाठी सहाय्यक उपायुक्त धनंजय शिंदे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता सफाई कंत्राटदारांच्या साहित्य तपासणी कार्यक्रम असल्याचे सांगून अधिक माहितीसाठी आरोग्य विभागाचे वरिष्ठ अधिकारी जाधव यांच्याशी संपर्क साधण्याचे सांगून जबाबदारीतून मुक्त झाले, तर जाधव यांचा भ्रमणध्वनी not reachable येत होता. नवीन साफसफाई कंत्राटाबाबत शहरात कशा प्रकारे साफसफाई होते हे पाहणे आता उत्सुकतेचे ठरणार आहे.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. यावर आता आमदार yashomatithakur यांचे शून्य बजेट असल्याची प्रतिक्रिया समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसल्याचा आणि चुना लावल्याचा प्रकार झाला असून निवडणूक समोर ठेवून पाहिजे तशा घोषणा करण्यात आल्या नाही, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट yashomatithakur यांनी स्पष्ट केली. अर्थमंत्री हुशार आहे, मात्र त्यांच्यासमोर जो कागद आला तोच त्यांनी वाचून दाखविला, असेही ॲडव्होकेट yashomatithakur यांनी स्पष्ट केले.
एकदम मोघम हा अर्थसंकल्प झालेला आहे. इलेक्शनला तोंडासमोर ठेवून पाहिजे त्या घोषणा करतायत आणि वास्तविकतेमध्ये काहीच नाही आहे. इथे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत, चुना लावलेला आहे. इथं शिक्षका विद्यार्थ्यांसाठी तुम्ही बघितलं तर काही नियोजन झालेलं नाही आहे, बेरोजगारांसाठी काही नियोजन झालेलं नाही आहे, पेट्रोल डिझेलचे भाव तेवढेच आहे, शेतकऱ्यांना शेतीच्या किमतांना भाव मिळत नाही आहे. आज बघा कपाशी एवढ्या खाली पडलेली आहे, एवढा भाव कमी याच्या आधी कधीच नव्हता. 2009 मध्ये 10-11चा भाव मिळत होता, आज 4,000-4,000च्या खाली भाव देतोय. आणि प्रत्येकाला म्हणतायत की तुम्ही जा अयोध्येला दर्शन करून या, आणि इथं बजेटमध्ये शून्य आहे. अंगणवाडी ताईसाठी काही नाही आणि विदर्भासाठी तर काहीच नाही, आशा ताईसाठी काही नाही, शिक्षकांसाठी काही नाही, बेरोजगारांसाठी काहीच नाही. काय काय म्हणजे काय करतायत? आम्हाला वाटलं होतं की जे फायनान्स मिनिस्टर आहे एकदम पॉवरफुल आहे आणि छान घोषणा या ठिकाणी करतील, पण एकंदरीत असं वाटायला लागलंय की त्यांच्याही हातात काही राहिलेलं नाही आहे. त्यांच्यासमोर जो कागद येतो ते वाचतात, त्याच्या पलीकडे त्यांनाही डोकं वापरण्याची मुभा त्या ठिकाणी दिलेली नाही आहे. आणि म्हणून हे बजेट अतिशय फेलियर असं बजेट आहे. उद्याच्या भविष्यासाठी इथं नियोजन त्या ठिकाणी झालेलं नाही आहे, असंच त्या ठिकाणी आम्ही म्हणू.
आजचं जे बजेट होता हा ग्राउंडवर होणारा ना की देशाचे लोकांना अंधारात ठेवणारा बजेट नाही आणि रिअलमध्ये ग्राउंडवर इम्प्लिमेंट होणारा बजेट. जर आपण पाहिला, आदिवासीचे क्षेत्रांचे विकासपासून ग्रामीण पंतप्रधान आवास योजनाचे ग्रामीण शहरी भागला जोडणारा आणि महिलांना लखपती बनवणारा हा बजेट. त्याच्यामध्ये आशा वर्कर पासनं ते अंगणवाडी, आशा वर्करचे येणारा भविष्य कशा ग्रो झाला पाहिजे, अंगणवाडीच्या माध्यमातून जे मुलं आहे त्यांच्या भविष्याला रिलेटेड करणारा, स्मॉल स्केल इंडस्ट्रीला मजबूत करणारा आणि टॅक्समध्ये ज्या पद्धतीने रिलीफ आमच्या देशाचे लोकांना पाहिजे त्याला खूप मोठा सपोर्ट देणारा आणि देशाचे प्रधानमंत्रीजींचं जे स्वप्न आहे 2047 पर्यंतचा बजेट हा इम्प्लिमेंट होणारा बजेट आहे, ग्राउंडवर रियालिटीमध्ये काम करणारा बजेट आहे. इन्फ्रास्ट्रक्चर या देशाचा मजबूत झाला पाहिजे त्याच्यासाठी हा बजेट आहे. आणि अन्नदाता आमची शेतकरी, शेतकऱ्यांना येणारा भविष्य त्यांच्या चांगल्या पद्धतीने मजबूत झाला पाहिजे त्याच्यासाठी बजेट आहे. तर मला वाटते देशाचे लोकांना, महिलांना, युवकांच्या रोजगारबद्दल जो हे बजेट आहे, येणारा भविष्य त्यांना जे त्यांनी स्वप्नात पाहिलेला या देशामध्ये राहणारे नागरिक हा हकीकतमध्ये होताना करताना आपले देशाचे प्रधानमंत्रींनी हा जो बजेट आणला त्याच्यासाठी देशाचे सगळ्या लोकांच्या अपेक्षामध्ये खरे पद्धतीने आमच्या देशाचे प्रधानमंत्री उतरले.
देशाचे संरक्षण करीत असताना अनेक जवानांना आपले प्राण गमवावे लागले. असेच गडचिरोली जिल्ह्यातील ग्यारापत्ती पोलीस मदत केंद्रावर तैनात असलेले पोलीस उपनिरीक्षक उपेंद्र गुडदेकर यांच्यासह 14 पोलीस कर्मचाऱ्यांवर 1 फेब्रुवारी 2009ला नक्षलवाद्यांनी अचानक केलेल्या हल्ल्यात सर्व पोलीस कर्मचारी शहीद झाले. याच दिनाची आठवण म्हणून धनंजय गुडदेकर सह अनेक सामाजिक संघटना वतीने दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. 1 फेब्रुवारीला गुडदेकर यांच्या निवासस्थानी अनेक मान्यवरांनी पुष्पचक्र वाहून आदरांजली वाहिली. गडचिरोली जिल्ह्यातील ग्यारापत्ती ठिकाणी नक्षलविरोधी अभियान राबवित असताना अचानक झालेल्या नक्षली हल्ल्यात पोलीस उपनिरीक्षक उपेंद्र गुडदेकर सह 14 पोलीस कर्मचारी शहीद झाले. अशात याच शहीदांना श्रद्धांजली वाहण्याकरिता गेल्या 15 वर्षांपासून शहीद पोलीस उपनिरीक्षक उपेंद्र धनंजय गुडदेकर सह इतर 14 शहीद पोलीस कर्मचाऱ्यांच्या स्मरणार्थ उपेंद्र यांचे वडील धनंजय गुडदेकर सह ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर गोविंद कासट, मित्रमंडळी, माजी सैनिक संघटना यासोबतच भीमा कोरेगाव विजयस्तंभ आयोजन समितीचे अध्यक्ष कैलास मोरे यांच्या संयुक्त वतीने अनेक सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते. यावर्षी सुद्धा विविध समाजोपयोगी सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 1 फेब्रुवारीला शहीद उपेंद्र गुडदेकर यांच्या निवासस्थानी सामूहिक अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
यावेळी शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, माजी लेडी गव्हर्नर कमलाताई गवई, समाजसेवक गोविंद कासटसह माजी सैनिक संघटनांच्या वतीने शहीद उपेंद्र गुडदेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्वांच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. उपस्थित सर्व नागरिकांनी सुद्धा पुष्प अर्पण करून शहीद उपेंद्र गुडदेकर आदरांजली वाहिली.
शहीद PSI Upendra Guldevkar यांचे सर्व बॅचमेट पोलीस अधिकारी, आदरणीय आई आपल्या कमलताई, सर्वांच्या श्रद्धास्थान कासटजी, गडचिरोली जिल्ह्यामध्ये काम करण्याचा अनुभव असल्यामुळे मी समजू शकतो की गुळदेवकर परिवार आजही किती त्यांना त्या आठवणी येत असतील आपल्या मुलाच्या, कारण जे लोक बाहेर असतात त्यांना काही कळत नाही तिथे काय चालू आहे आणि कशा प्रकारची लढाई पोलीस विभाग त्या ठिकाणी नक्षलवाद्यांशी सामना देताना करत असतो. आपण फक्त आर्मी आणि यांचे पाहत असतात. बरेचदा आपण गडचिरोली जिल्हा असा आपला भाग आहे छत्तीसगडला लागून आणि तेलंगणा, आंध्रा, त्याच्यामध्ये अत्यंत दुर्गम असे पहाडी दुर्गम जंगल एरियामध्ये काम करताना सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी आपली जीवाची पर्वा न करता जीवाची बाजी लावून आपल्या देशाचं रक्षण करणे, त्या ठिकाणच्या नागरिकांचं रक्षण करणे आणि नक्सल चळवळीच्या माध्यमातून जे नक्षलवादी विचारसरणीचे जे लोक आहेत आणि जे नक्षली लोक आहेत ते नेहमीच पोलीस विभागावर हल्ला करतात किंवा पोलीस विभागावर हल्ला करून एक वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न करतात. अशा परिस्थितीमध्ये काम करताना तरुण आमचे अधिकारी त्या ठिकाणी असतात, कर्मचारी असतात, ते लढा देताना कधी कधी जसं यांनी आता सांगितलं अँबुशमध्ये बळी पडतात आणि असे अनेक अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाची रक्षा पर्वा न करता बलिदान त्यांचं झालेलं आहे. पण maharashtra पोलीसची उज्ज्वल परंपरा राखत आज गडचिरोली पोलिसांनी एक मोठा वर्चस्व सुद्धा त्या ठिकाणी त्या भागात मिळवलेला आहे. माझी आठवणी आहेत, 98 ते 2003 वर्ष मी अहेरी येथे DYSP होतो. सुरुवातीचा माझा पहिली पोस्टिंग होती आणि त्या काळात सुद्धा एक दोन असेच अँबुश झाले होते, त्याच्यामध्ये काही कर्मचाऱ्यांचा प्राण गेले होते. SRPचे एक अधिकाऱ्याचा प्राण गेला होता ब्लास्टमध्ये. तर ते आणि ह्या गुरुदेवकरांच्या सोबत जे 15 लोक, 14 लोक इतर आमचे पोलीस कर्मचारी शहीद झाले. त्या दिवशी मी फोटो पाहिल्यावर मला परत माझा जो बॉडीगार्ड आहे कालिदास सलामी, ते माझ्या अहेरीमध्ये माझ्यासोबत त्यांनी 3 वर्ष माझं बॉडीगार्ड म्हणूनच काम केलं होतं. तोही त्याच्यात शहीद झालेला, याच ग्यारापत्तीच्या एन्काउंटरमध्ये अँबुशमध्ये शहीद झाला होता यांच्यासोबत. माझ्या त्याच्यासोबतही चांगला म्हणजे अनेक आठवणी होत्या, कारण तो नेहमीच माझ्यासोबत राहायचा DYSP असताना. त्यामुळे ह्या सगळं शहीद आत्म्यांना आपण सर्वांनी श्रद्धांजली वाहूया आणि गुरुदेवकर परिवार आताही यांच्या स्मृतीला उजाळा देऊन सर्व त्यांची आठवण दरवर्षी त्यांच्या मित्रपरिवारासोबत करतात. आपल्या दुःखात आम्ही सहभागी आहे आणि आमच्या ऑफिसर आणि कर्मचाऱ्याच्या बलिदानापासून सर्वजण प्रेरणा घेतील आणि देशसेवेसाठी कुणी मागे राहणार नाही, नेहमीच सदैव पुढे येतील असे सुद्धा या माध्यमातून याच्यामधून मी आवाहन करतो. आणि शहीद सर्व आमचे पोलीस अधिकारी बांधव यांना मी परत एकदा श्रद्धांजली अर्पण करतो.
यावेळी सुनील रामटेके, कैलास मोरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
सुनील रामटेके, 2009मध्ये पोलीस उपनिरीक्षक गुर्देकर हे गडचिरोली येथील ग्यारापंथी पोलीस स्टेशन अंतर्गत 150 ते 200 नक्षलवाद्यांनी हमला करून त्यांचे सहकारी 15 लोक हे शहीद झाले 2009ला. आज उपेंद्र गुर्देकर यांचा स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी किंवा मुलांच्या आपल्या आठवणी जागी राहावा, म्हणजे तो शहीद न झालेला जीवित आहे असं समजूनच दरवर्षी गुर्देकर परिवार 7 दिवसाचा सप्ताह करतात. आज शहीद उपेंद्र गुर्देकरांचा 15वा स्मृती दिवस आहे, त्यानिमित्त आज कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
गुर्देकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 7 दिवसाचं आयोजन हर वर्षी गुर्देकर परिवार करते. या स्मृतिदिनानिमित्त सर्व आज विशेष अतिथी म्हणून पोलीस आयुक्त साहेब रेड्डी साहेब या ठिकाणी येऊन गेले. सर्व त्यांचे मित्रपरिवार, PI साहेब आणि माजी सैनिकांनी एक मानवंदना दिली. हे एक म्हणजे जीवित होण्याचं उदाहरण आहे. एक शहीद झालेल्या पुत्राच्या परिवाराचे काय हे असते ते सर्व मी जवळून बघितलं आहे. तरी मी एक आवाजून वर एक विनंती करतो की यांच्यासाठी आपण काय करता येईल ते करा. म्हणून यावर्षी माझी एक मागणी आहे की प्रशांत नगर बगीच्याला एक शहीद उपेंद्र गुडदेकर यांचं नाव देण्यात यावं, अशी मी मागणी महानगरपालिकेला करणार आहोत.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये GTPL channel number 73, Fastway 256, city cable channel number 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सअप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार.